G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
दिग्रस शिवारात अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू. आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याअंतर्गत दिग्रस शिवारात भरधाव वाहनानं दुचाकीस धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून मयत व्यक्तीवर गुरुवार दिनांक वीस रोजी दुपारी बेलथर, तालुका कळमनुरी इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कळमनुरी तालुक्यातील बेलथर येथील गजानन शेषराव काकडे, वयवर्ष पन्नास, हे त्यांच्या दुचाकी वाहनावर बुधवारी दिनांक एकोणीस रोजी रामेश्वर तांडा भागात गेले होते. त्या ठिकाणी नातेवाईकांना भेटून सायंकाळच्या सुमारास ते परत गावाकडे येण्यासाठी निघाले होते. त्यांची दुचाकी वाहन रामेश्वर तांडा ते डोंगरकडा मार्गावर डिग्रस शिवारात आले असता भरधाव वेगानं जाणाऱ्या त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात गजानन हे गंभीर जखमी होऊन रस्त्यावर पडले. मात्र धडक देणाऱ्या वाहन चालकानं वाहनासह पळ काढला. या अपघाताची माहिती मिळताच आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक विष्णुकांत गुठ्ठे, उपनिरीक्षक गणेश घोटके, जमादार रिठ्ठे, भारत मुलगी जाधव यांच्या पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी रुग्णवाहिकेतून गजानन यांना आखाडा बाळापूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी गजानन यांची तपासणी करून त्यांचा मृत्यू झाल्याचं जाहीर केले. दिनांक वीस रोजी सकाळी ग्रामीण रुग्णालयात मृतदेहावर उत्तरीय तपासणी करून नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह देण्यात आला. त्यानंतर दुपारी मृतदेहावर बेलथर इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. मयत गजानन यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुने, नातवंडे असा परिवार असल्याचं त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलंय. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.